मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी अनेक आंदोलनं झाली. दरम्यान कुणबीमधून ओबीसी आरक्षण मराठा समाजाला देण्यात आलं असलं असलं तरी कुणबी दाखला मिळणं कठीण बनलंय. दरम्यान शिरोळ येथील युवा नेते पृथ्वीराज यादव यांना कुणबी दाखल्याचा फायदा येथील नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक मधून पृथ्वीराज यादव यांनी कुणबी दाखल्याचा वापर करून ओबीसीमधून अर्ज दाखल केला. त्यामुळे शिरोळ तालुक्यात कुणबी दाखल्याचा फायदा झाल्याची जो चर्चा जोर धरतीये. शिरोळ नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शनिवारी सहाव्या दिवशी तब्बल तीस इच्छुक उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. सकाळपासूनच विविध प्रभागातील उमेदवारांनी आपल्या समर्थकांसह शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निवडणूक विभागात मोठी गर्दी केली. एकाच दिवशी तब्बल तीस उमेदवारांनी अर्ज दाखल करून अधिकृतपणे निवडणूक रिंगणात प्रवेश केला आहे. दरम्यान गेल्या दोन ते तीन दिवसांपासून ऑनलाईन सर्व्हर वारंवार डाऊन होत असल्यानं उमेदवारांची अक्षरशः धावपळ सुरू होती. विविध कॅफे सेंटरमध्ये रात्रभर बसून ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज भरण्याचं काम मोठ्या अडचणीच्या वातावरणात पूर्ण करण्यात आलं. सर्व्हर बंद, डेटा सेव्ह न होणे, सतत होणारा विलंब अशा तांत्रिक अडचणींना तोंड देत उमेदवारांनी रात्रीचा दिवस करून आपली नामनिर्देशन प्रक्रिया पूर्ण केली. ऑनलाईन भरलेले अर्ज प्रभागनिहाय नियुक्त अधिकाऱ्यांकडे तपासणीसाठी सादर करून त्रुटी सुधारण्याचा मोठा पसारा उमेदवारांना करावा लागला. दरम्यान आज शनिवारपासून ऑफलाईन अर्ज भरण्यासाठी आवाहन करण्यात आले. दरम्यान शनिवारी योग्य मुहूर्त साधत बहुतेक इच्छुकांनी आपले अर्ज अधिकृतपणे दाखल केले. रविवारीही नामनिर्देशन पत्र स्वीकारलं जाणार असल्यानं आणखी उमेदवार अर्ज सादर करतील अशी शक्यता व्यक्त केली जाते. शनिवारी अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांची नावं याप्रमाणे: अनिता संकपाळ, विठ्ठल पाटील, सविता पुजारी, शारदा माने, विदुला यादव, निकिता माने, रवींद्र पाटील, अस्मिता माळी, शुभांगी फल्ले, आनंद सकट, श्रीवर्धन माने देशमुख, निशा फल्ले, धनाजी पाटील, दीपक भाट, अनिता पाटील देसाई, राजेंद्र माने, हेमलता जाधव, श्वेता जाधव, अमरसिंह पाटील, प्रमोद लडगे, स्वाती संकपाळ, भाग्यश्री लडगे, अजिंक्य पाटील, वैशाली भारमल, कृष्णात पाटील, किरण माने, पृथ्वीराज यादव यांच्यासह वेदांतिका पाटील, साधना माने, माधुरी माळी, सुनीता साळुंखे, कल्पना काळे, वर्षा मोरे, अनिता देसाई यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत. आतापर्यंत नगरपरिषदेत चाळीस इच्छुक उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले असून पुढील दोन दिवसात हा आकडा आणखी वाढण्याची चिन्ह आहेत. निवडणुकीची रणधुमाळी आता अधिक तीव्र होत असून शहरातील राजकीय वातावरण तापू लागलं आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.
मी स्वतः पृथ्वीराज सिंह अशोकराव यादव, प्रभाग क्रमांक एक, नागरिकांचा मागास प्रवर्ग या आरक्षणातून या ठिकाणी प्रभाग क्रमांक एक मधून निवडणूक लढवित आहे.